नमस्ते. आजचा दिवस यात्रेचा आहे चौथा आणि आता मी चाललेले आहे कॉलेजला. सकाळी केमिस्ट्रीचीच प्रॅक्टिकल आहे, तर कनेक्ट राहा, नंतर भेटते. काय पाहिजे तुला?
होय.
प्रेझेंटी पण नाही.
अरे मला आज समजला ना, रिया आहे हो लायब्ररी, तिला पण
अरे इथे कुठे चाललात आता?
आणि मग पण
यायचं.
एवढे अभ्यास करायला लागले की दहा वाजल्यानंतर देतात.
बोलते ते रिया आहे रिया.
काय
कसली बुक?
ऑर्गॅनिक केमिस्ट, inorganic chemist.
का तुला पाहिजे?
आता दे तीन.
अरे तो झालाय.
काय झालं? नुसतं टाइमपास करतात ते.
रियाच ना आतमध्ये.
हा, तिच्यासाठी आलो आणि तीच नाहीये.
मग कुठे आहे? अरे ते आली, मला मेसेज केला.
आम्ही आलो आता लायब्ररीच्या इथे.
जी बॅग आतमध्ये आली आणि ती बोलते की आता कोणतरी मुलगी बाहेर गेली, मग तीच गेली असेल.
बघ,
तिची बॅग आहे आतमध्ये.
बॅग आतमध्ये आहे, बाथरूम
एकटे बरे जाईल. कोण कोणते मग जायचं ना.
कट करायला लागेल मला. आता आम्ही जाणार आहोत यात्रेत,
मी मी काय बोल,
हो, ब्लॉग नको करू, जायचंय का नाही ते पण नाही
तर कनेक्ट राहा.
अरे पण सर
ठरलंय.
जाय जाणार आहोत आम्ही.
असे भाऊ करतोय जवळपास असा वेट एन्जॉयला नाही येणार आहे.
या काय पण बोलतात,
पहिले नावाला आनंद सर हा, आणि ते हिला अं, कृतिकाला
एवढेच होत आम्ही. तरी मी ह्यांना बोलली हो सगळं बंद असं, तरी ह्या पोरीने ऐकलं नाही माझं.
नाही ते का दादाचं मी लावून बसलेले काल.
आता घ्या
मी दोनच लावते, ते हाय माझ्याकडे कधीपासून.
न ऐकण्याचे फायदे.
मी आता जाम ट्रेंडिंगला चालले. मी घेतला एकशे पन्नास ला.
काय ग दीप्ती, आपण यांना बोललो ना सकाळी काय नसतं.
काय हे कचरा कचरा गोळा करायला आला ना.
हे कचरा गोळा करायला आलो आम्ही.
तो बघ भाई कसं आहे.
कोण?
तो
हम्म.
माझी मम्मीला एकदा जाते.
बोलली ह्यांना की सकाळी काय नसतं, तरी ऐकलं नाही माझं.
येऊन काय फायदा नाही, परवा येऊ संध्याकाळी आला असतो तो.
हे बघ, सगळी दुकानं पॅक आहे.
संध्याकाळी माझी आई पाठवायला पाहिजे.
मग माझं पण तसंच आहे.
ते माणसांना उठवायला आलेत का काय मला माहिती नाही.
तो जायचा फेरा मारायला.
अरे उठा उठा, दिवाळी झाली.
यात्रेची सुरुवात झाली.
यात्रेची सुरुवात.
नाही, उठा उठा, यात्रा सुरू झाली.
हे बघ, बोललो ना मी यांना, ऐकत नाही.
अरे जा जा, इकडं असणार नाही.
मग हा इथं आहेत जरा जरा.
हे पण हे पण उघडं आहे.
हो हे बघ, याला इथं बांधलं.
स्वतः घरी बनवतात.
सिद्धी नाही, प्रत्येक दुकानात टेस्ट करू आणि पोट भरला, चला घरी.
अ, सगळीकडून टेस्ट टेस्ट करून घ्यायचं. नाही तर. आम्ही आता पोचलोय मंदिराजवळ. सुंदर अशी रांगोळी विठ्ठल मंदिरात काढलेली आहे. बघा किती सुंदर आहे. मस्त असं दर्शन झालं आमचं. काय बाबू?
ती त्याचा ब्लॉग घेते.
इथे माझा छोटा फॅन बघा किती क्यूट दिसतोय. आणि मला असंच हाक मारले रँडमली त्यांनी. <laughs> किती भारी आहे, किती क्यूट आहे बघ. मस्तच आहे तो, गप्पा मारतोय इथे.
तुझं नाव काय? तुझं नाव काय? मम्मी.
आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा ग.
Bye bye.
Bye करतो.
जायचे
<laughs> किती क्यूट आहे रे
मी घेतली असती. माझी मम्मी बोलायला चार बॉटल आणून नाही, त्याचे एक दिवस बॉटलच नाही कॉलेजला.
मी दोन दिवस नाही पिणार म्हणजे पिणारच नाही. इथे आहेत चांगले.
तो. अजून मला बाय करतोय.
मला तर इथं बघू यात्रा असं दिसायला.
अहो तुम्ही मला घेता की नाही एवढं सांगणार, मला घरी जा.
अगं पण काय पाहिजे तुला?
तीस तीस रुपये काढून खेळणं घेऊन
हे येडी झाली हो.
हे किती का
खेळणी बिळणी मागते यायला.
दिसतं काय होतं
काय पाहिजे हो पण तुला खेळणी तरी?
ते मी बघतो चल तिकडे. तीस तीस साठ तीस.
हे किती? मी घेऊ काय?
हो, त्याच्या उडीचा पण नाही
दीप्ती काय घेतलंस?
काय नाही घेतलंय.
आहे माझा हात.
मग नुसतीच फिरायला आलीस.
मग
आम्ही दर्शन घेतलं आता.
अडीचशे रुपये
आता आम्ही चाललो घरी.
ट्रेंडिंग कुर्ता. अहो एक खायला चला.
आम्ही चाललो घरी. काय खाणार
सांग चल असं लोक
तुला? खायचंय
इकडून असं चल.
आता. काय असेल तर ठीक, नसेल तर काय करशील?
नसेल तर मी मेंदू वडा खायला जाईन.
गाय त्यांची एस टी जाईल.
मी जाऊ सरळ?
दहा रुपयात एवढा लांब? आई आई सरांनी पेज नंबर सांगितला.
हा मग सांग आता पेज नंबर.
चल मग कॉलेजला जाऊ.
सांग.
चालू कॉलेजला.
ही बघ, ही बघ, कॉलेजला जाऊ.
नाही
मग काढलं.
मग ते त्याचा एक पेज नंबर सांग.
असं कोणी पाठवलं तुम्ही? कोणी पाठवलं तुला?
तर आम्ही चाललो घरी.
मला बुक घ्यायचा कॉलेजमधनं.
का सिद्धी बघ किती कोरी दिसते.
झालं आता ओपन झालं असेल भेटेल ना. काल पण मी तस
एवढा लांब परत
मी चाललो घरी, तेच बोलते.
आता इकडनं सरळ घरीच जाईन मी. तेवढा लावून पण मला
हे का
आया म्युझिक कट करायला लागेल
अय आज बघ तो आकाश पाळणा असाचा, इथं ब्रेक डान्स असाचा, तिथं
ते समोर दिसते काहीतरी
आता.
समोर
नको, आम्ही आम्ही पण येतो फक्त बघायला.
नंतर
अगं हा काय समोर,
समोर बीच नाही वाटतं.
मग त्याच्या समोर अशी काय करते? तुला काय त्या साईडून नाही नेत गोल फिरवून?
सिद्धी ऑनेस्टली सांग किती आहे?
मला माहिती, मी पहिल्यांदाच आलोय.
अगं येतेस का नाही? इथे समोरच.
मला चालू नाही माहिती, असं गाडीवर आलेलं मी.
शी वर्सोली बीच नाही माहिती आहे ना? एवढं जवळ आहे सांगते तर ऐकत नाही. हे काय इथून असं पुढं? मला विचार ना तू किती लांब आहे. बघा अशी मैत्रीण कुठे भेटेल काय? सगळीकडे चला, फक्त मला जेव्हा मला कंटाळा आला तरी पण मी चलाच बोलते. मला सकाळी अक्षरशः एवढं वाटत होतं हात पाय गार, हे अजून हात असे लांब पाहिजे होते. हा मी इथं येतो पाया पडायला. त्या साईडून येतो. रामाच्या नाही, हनुमानाच्या.
हनुमान
ह्या दोघी पाठी आहेत, दिसतंय पण दिसतंय. आलो आता वर्सोली बीचवर.
आई चला पण ते
कुठं? कुठली भिंत?
आम्ही कुठे काढायला सांगते त्याच्या भिंतीवर.
आम्ही कुठल्या भिंतीवर काढलेल्या? कुठल्या? ती अशी काय येड्यासारखे करायला.
आपण इथूनच फिरूया अर्ध्यावर. मला पण आता कंटाळा आला, बॅग द्यायला लागते.
आणि आम्ही आलो आता बीचवर, वर्सोली बीचला. This is our Varsoli beach.
धन्यवाद मंडल, आभारी आहे. सांग.
एक आता आम्ही चाललो घरी. बघूया ह्या पोरी काय बोलतात, नाही तर मध्येच कुठेतरी जायचं बघतो. यात्रेतून आम्ही घरीच चाललेलो, पण आमचा मध्येच प्लॅन झाला की वर्सोली बीचला जाऊ, पण खूप दिवस आलो नव्हतो, तर वर्सोली बीचला आलो.
नाही जरा आज फ्रेश अंघोळच नाही झाली बस सकाळपासून, काय माहिती
तुम्ही बघितलंच असेल. पण शांत वाटतं एकदम. नाही बोलले मी तुम्हाला, आमच्याकडून बीच पाच मिनिटावरच आहे.
किती वाजले? बारा. दहा मिनिटं.
तर ते
हम्म. चला मग दहा मिनिटं ते पटकन चला.
आम्ही लक्की होत, आम्ही अलिबागमध्ये असतो.
आणि नाही, आणि त्याचं काय माहिती आहे.
कुठला?
कसला पाहिजे मला?
हा तो बारीक असतो तो महाग आहे काहीतरी.
महाग नाही, फ्लिपकार्टला नऊशे पर्यंत आहे.
मग महाग नाही झाला.
नाही एवढं एवढं नाही असं, नाही ते काही दोन बिन हजाराला.
हा एवढा नाही, हा हा एवढा असतं. तर मी कंटाळलोय.
पण मी घेणार तर नाही, उगीच ठेव करून ठेवला मी त्या फ्लिपकार्टला.
काय वैताग आला गं.
मला स्किल शिकायचं आहे असं फोटोमध्ये पण, फोनमध्ये पण.
आपल्या फोनमध्ये पण चांगले फोटो येतात, फक्त ते काढता यायला पाहिजे.
मग तो माझे नाही ते तुला आवडले, तू बोललीस ना फोटो त्याच्यात काढले काय कॅमेऱ्यात नाही.
काय हो तुझ्यात काढलेले ना, मग
मग मग दादा कसलंच काढते.
दम लागला चालता चालता. त्या दोघी कुठे पळायला काय माहिती, दिसत पण नाही आहेत.
नेल आर्टचा कोर्स आहे आपल्या इथं.
अय त्या अगं ह्या बघ, ह्या ह्या कोणी येत नाही इथे, मला वाटलं त्याच दोघी बसल्या आहेत.
नेल आर्टचा कोर्स आहे आपल्या इथे, इथेच मला शिकायचं आहे नेल आर्ट.
कुठे आहे कुठे आहे? सेम आहे तिथे.
सेम आहे.
मग कशाला बघायला आली तुझं?
मी दुसरा आता लवकर यायला पाहतो.
दुकानं उघडली हो, आणि एवढ्या वेळ आम्ही सकाळी लवकर आलो त्यामुळे.
बस चपला पण येत. मस्त आहेत मग खरंच.
घे मस्त आहेत तर घे.
प्राईस पण दोनशे रुपये हो.
टू हंड्रेड. त्याच्या अनुनी शॉपिंग केली आहे फायनली.
चांगलं काळा
एवढं फिरलो फिरलो.
काळा मस्त आहे मग काळा
हा काळा पण चांगला आहे.
तुम्हाला पाहिजे. अय, माझे मॉम डॅडी येणार आहे संध्याकाळी, खर्च पाणी देणार.
चला मी चालले, बाय.
तरी तू काही वाईट की उचलून घेत नाही याला. आम्हाला तर रोजच नाही, आम्ही इकडून
आता मी फायनली आले. त्या तिकडून गेल्या, मी इकडून आले. कंटाळा आला फिरून फिरून. तर येईल मी घरी. कनेक्ट राहा. आता आवरून बिवरून झाल्यावर भेट. आणि या गाड्या इथे तरी गर्दी कमीच आहे.
हे बघा किती लोक जातात. गाड्या पुढे लावल्यात. मला वाटलं गर्दी नाही, पण खूप गर्दी आहे. मी कॉलेजवरून आल्यावर ब्लॉग घेतलाच नाही, कारण उद्या असाइनमेंट द्यायची आहे. काल मला जरा लेट झालं आहे, तर ते कंटिन्यू काम चालूच आहे आणि दुपारपासून काय गेलोच नाही कुठे, काय नाही, त्यामुळे घरीच आहे. असाइनमेंट कंप्लीट करते. तर आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.